हाय हॅलो नमस्कार मंडळी, नवीन दिवसाची नवीन सुरुवात. मी नमिता तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. कालच ते आले. गेले दोन महिने मला थोडा सायटिकाचा प्रॉब्लेम चालू होत आहे. मुंबईमध्ये ट्रीटमेंट घेतली, परंतु तिथे पुरेशी रेस्ट भेटत नसल्यामुळे कोल्हापुरातील चांगल्या डॉक्टरकडे मी दाखवून घेते. आणि माझ्या दोन्ही ताईंनी तिथे ट्रीटमेंट केली होती, त्यांना खूप छान फरक पडलाय. त्यांच्या सजेशननुसार मी ही ट्रीटमेंट घेते. कोण
हॅलो, चला बोलायचं ना.
कुठे चाललाय वीरू?
कोल्हापूरला म्हणा.
तुम्ही कुठे चाललाय?
मी कोल्हापूरला चाललोय स्पेशल आज चिकन मटन भाकर खायला.
तांबडा पांढरा रस्सा.
आज होऊन जाऊ दे.
एक गाणं होऊन जाऊ दे.
आणि आमची पुतणी बाई सोबत आहे आमच्या. आम्हाला खूप चांगला
व्हिडिओग्राफर भेटलाय आज. तुमचं एक गाणं होऊन जाऊ दे.
लाल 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 तापलाय तवा तापलाय तवा सांग पोरी चपाती भाजल कवा डिंकी डिकी डिंकी डिकी.
कोल्हापूरला गेल्यावर काय खायचा प्लॅन आहे तुमचा?
स्पेशल चिकन मटन तांबडा पांढरा रस्सा ऍक्च्युली.
तांबडा पांढरा नाही? ज्योती, तुझं काय प्लॅनिंग?
अंकल देतील ते.
का तुझं असं काय मत?
पाणीपुरी.
ए जा, पाणीपुरी नाही. काय स्पेशल आपल्या कोल्हापूरचं?
राजाभाऊ भेल.
वा वा, करूया प्लॅन आज. मी पण खूप दिवस झालं खाल्ली नाही अजून. आणि मला काय हवंय? जे आमचे नवरोबा देतील ते स्पेशल.
मला
तुला काय?
माझा.
तुला काय पिल्लू?
मला बालुबुली.
पाणीपुरी खातो की मुंबईत सारखी तू. आणि सगळ्यात महत्वाची मला आज भेल सुद्धा खायची आहे. जशी आपल्या कोल्हापूरला प्रॉपर चमचमीत तिखट अशी भेल भेटते तशी मुंबईमध्ये कधीच नाही भेटत, त्यामुळे ती सुद्धा आज एन्जॉय करायची आहे. आताच ट्रीटमेंट कंप्लीट झाली व ट्रीटमेंट झाल्यानंतर महालक्ष्मी मंदिर दर्शन घ्यायचं ठरलं होतं, परंतु आता दोन वाजले, भरपूर वेळ झाले, त्यामुळे जेवून घेणार. दर्शनाचा आजचा प्लॅन कॅन्सल झालाय. पन्हाळगडावरील सुप्रसिद्ध धडेल डायनिंग या हॉटेलला जाते आणि या हॉटेलचे रिव्ह्यू एकदम मस्त आहेत आणि ते कायम जेवायत असल्यामुळे आम्ही जात आहे. पहिल्यांदा मी ट्राय करत आहे या हॉटेलला. आधीच्या हॉटेलमध्ये रोटी नव्हती, भाकरी किंवा चपातीच अवेलेबल होती आणि ज्योतीला ती खायची नसल्यामुळे आम्ही आता दुसऱ्या हॉटेलला आले. हॉटेलमध्ये यायच्या आधीच वीरू झोपून गेलाय.
हा नॅचरल.
खरंच खूप छान मेसेज दिलाय. अपयश दोन प्रकारे येऊ शकतं, एक कुणाचं न ऐकलेलं आणि दोन सर्वांचं ऐकलेलं.
खरंच एंट्रन्सला खूप छान विचार असलेले फ्रेम्स त्यांनी लावलेत आणि इथून सुरुवात आहे रेस्टॉरंटला. सगळ्यात आवडलेला मला विचार. पहिल्यांदा आम्ही धडेल हॉटेलला गेलो होतो, परंतु तिथे रोटी अवेलेबल नसल्यामुळे पुन्हा या राजवीर हॉटेलला आलो. आणि या हॉटेलमध्ये एंट्री केल्यानंतर जे काय माझे एक्सप्रेशन होते मी शब्दात व्यक्तच नाही करू शकत. इतका छान एंट्रन्स होता, डेकोरेशनसुद्धा खूप छान केलं होतं. आणि मेन म्हणजे त्यांनी जे काही डेकोरेशनची थीम ठेवली होती ग्रीनमध्ये, ती एकदम नॅचरल वाटत होती. आणि हे जे काही हॉटेलचं प्लेस आहे ते पूर्ण डोंगरावर असल्यामुळे इतकी हवा गार येत होती. आम्ही त्या वातावरणाचा खूप एन्जॉय केला. वेगवेगळ्या पोजमध्ये भरपूर फोटो काढले. ऑर्डर करताना माझ्यासाठी व ज्योतीसाठी बटर चिकन व त्यांच्यासाठी मटणाची थाळी ऑर्डर केली. या थाळीमध्ये गरमागरम फ्रेश रोटी, अंडा कालवण, कांदा लिंबू, सोलकढी, आमच्या सगळ्यात आवडीचा पांढरा रस्सा, तांबडा रस्सा व त्यासोबतच या मातीच्या बाउलमध्ये फुल लोडेड बटर असलेले चिकन दिले होते. याची चव काही वेगळीच होती.
ओके,
मित्रांनो, वडापावचा आणि सॉसचा मन मनसोक्त आनंद घेतला एकदम.
हा, पांढरा रस्सा. खरंच जेवण खूप छान आहे, अवश्य भेट द्या. कसं वाटलं?
खूप छान वाटलं ॲक्च्युली.
त्यामुळे मी आधी खाऊन घेतो.
त्यात
कसं वाटलं जेवण?
मस्त,
आवडलं?
खूप
संपलं आता?
पोट पण भरलं.
भरलं? एवढं लोड खाल्ले तर आज मुखवास तर झालाच पाहिजे. जेवण करून आता घरी जात आहे आणि आजचं जेवण इतकं मस्त होतं. खूप दिवसांनी तांबडा पांढरा रस्सा खाल्ल्यामुळे एकदम आता पोट भरलंय. ज्योती, तुला कसं वाटलं जेवण?
मस्त.
तुम्हाला?
एक नंबर.
आता एकदम लोड झाले आणि आम्ही जेवेपर्यंत विरू झोपला होता आणि हॉटेलमधून बाहेर आल्यावर तो उठलाय. विरू, तू झोपलाय, आम्ही भाऊ खाल्ला. तुला काय पाहिजे आता खाऊ?
भाऊ.
भाऊ.
चला डन. बाळाला भाव देतो का?
आता विरूसाठी पुन्हा भाऊ. विरूला काय पाहिजे?
स्माईल बा.
खेकडा.
भेटला.
हा डन.
दोन दिवस झाले विरू जाबडतोय खेकडा पाहिजे. आज विरूसाठी स्पेशल खेकडा घरी. घरी परत येत असताना गिरगाव फाट्यावर हे अंबिका फूड्स म्हणून बेकरी आहे आणि याची क्वालिटी इतकी मस्त आहे. या बेकरीतून टोस्ट, बटर व वेगवेगळ्या फ्लेवरच्या कुकीज घेतल्या. विरू काय पितोय? ताक. कसं आहे?
चला, thank you.
मुद्दाम आहे पितो पण मी पण घेऊ मी. गावी परत जाताना चार वाजता इतकं वातावरण मस्त झालंय, एक वेगळीच मजा आहे या गावच्या वातावरणात. एक नंबर. विरू कुठे आहे आमचा? काय करतोय? दिसला नाही विरू.
आम्ही गाणं म्हणतो ना.
हा.
म्हणू काय?
हा म्हणा.
जब तक तेरी नींद न टूटे, उगता नहीं है सूरज मेरा, ख्वाब रहे किस काम के मेरे, ख्वाब से प्यारा तू सच मेरा, सुनहानिये जिंद जानिये, जख्मों को मेरे मरहम की तरह, बस तेरा चूहा चाहिए, तू है तो मुझे फिर और क्या चाहिए. Love you.
कोणासाठी गाणं?
Only for you.
कसं वाटलं अंकलचं गाणं? मस्त. ज्योतीचे अंकल खरंच खूप रोमॅन्टिक आहे, सिंगिंग त्यांचं हॉबी आहे, पण मी या विरुद्ध आहे. तुम्हाला हे गाणं कसं वाटलं नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. सुट्टी संपली असल्यामुळे ते मगाशीच गेले, महालक्ष्मी ट्रेनने जात आहेत. यावेळी येण्याचं मेन कारण म्हणजे मला व विरूला घेऊन जाणार होते, परंतु यावेळी इतक्या वेगवेगळ्या घटना घडल्या, त्यांनासुद्धा ऑफिशियल कामानिमित्त बाहेर जायचं होतं आउट ऑफ महाराष्ट्र, त्यामुळे ऑफिसमधून त्यांना अचानक फोन आला, ते गेले. व माझीसुद्धा ही जी काही ट्रीटमेंट आहे ती कंटिन्यू तीन दिवस चालणार आहे. आणि मेन म्हणजे विरूची स्कूल चालू व्हायला अजून टाईम असल्यामुळे मी गावीच राहण्याचा डिसिजन घेतला व ही जी काही माझी सायटिकाची ट्रीटमेंट चालू आहे ती कंप्लीट झाल्यानंतरच मी जाईन, कारण तिकडे गेल्यानंतर पुरेशी अशी प्रॉपर रेस्ट मला मिळणार नाही. मी आणि वीरू जरी तिकडे गेले आणि ते जर कामानिमित्त बाहेर गेले तर सुरुवातीला काही दिवस गमणार नाही, त्याच्यामुळे सगळ्या गोष्टीचा विचार करूनच मी इथे थांबले. उद्या पुन्हा सकाळी लवकर मला ट्रीटमेंटसाठी बोलवलं आहे. खरंच हा दिवस थोडासा हॉस्पिटलमध्ये बिझी असला तरी खूप छान एन्जॉय केला. दिव मेन म्हणजे दुपारचा जो काही क्वालिटी टाईम होता तो आम्ही तिघांनीही मस्त स्पेंड केला. खरंच ते एक वातावरण एकदम मस्त होतं आणि आपली जी काही कोल्हापूरची फील होती ती खूप दिवसांनी अनुभवली. तो एक वेगळाच आनंद होता आमच्यासाठी. हॉस्पिटलमध्ये सुरुवातीला ट्रीटमेंट करताना इलेक्ट्रॉनिक पेन रिलीफर वापरल्यामुळे एक तो वेगळाच अनुभव होता. मी हे पहिल्यांदाच ट्राय केलं होतं व त्यानंतर इंजेक्शन देताना सुद्धा इतकी मजा झाली आज, खूप हसले आहे. डॉक्टरसुद्धा आणि डॉक्टरसुद्धा बोलतात की हा अनुभव आमच्यासाठी पहिल्यांदाच आहे, कारण मला इंजेक्शनची खूप भीती वाटते. व त्यानंतर जे काही ॲक्युप्रेशर यूज केले होते त्याचासुद्धा मला थोडासाच फरक जाणवला आहे. आता फक्त त्यांनी थोडीशी रेस्ट घेऊन कवर होईल असं सांगितलं आहे आणि ज्या काही मेडिसिन आहेत त्यासुद्धा चालू केलेत. आणि मेन म्हणजे या प्रोसेसमध्ये त्यांनी जी काही मसाज केली ती इतकी रिलॅक्स वाटलं मला त्या एक दहा ते पंधरा मिनटासाठी. मसाज केल्यानंतर काही बेसिक एक्सरसाइज व त्याचे काही नियम आहेत, जसे की आपण कशी हालचाल करावी करू नये याची काही थोडी माहिती दिली. त्यानुसार आता माझे थोडे नवीन रुटीन सेट करेन. आजचा हा छोटासा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. उद्या पुन्हा एकदा भेटू नवीन व्हिडिओमधून. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी काळजी घ्या. बाय.